सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आज वर्षाचा शेवटचा दिवस एकतीस डिसेंबर. अ, आपण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व जल्लोषात तयार आहेत, पण या जल्लोषात बरेचसे लोक हे मद्यार्काचे सेवन करून वाहने चालवतात, त्याच्यामुळे प्राणांतिक अपघात होतात. बऱ्याचशा लोकांना, निष्पाप लोकांना त्याच्यात गंभीर दुखापत होते, काही लोकांना जीवसुद्धा गमवावा लागतो आणि त्याच्यामुळे वेळप्रसंगी अपघातात मृत्यू होतो. त्याच्यात बरेचसे कुटुंब हे उद्ध्वस्त होत असतात. तर माझे येवला शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन आहे की आपण नवीन वर्षाचे स्वागत करताना कोणत्याही अंमली पदार्थाचे सेवन करून वाहन चालवू नये. त्याचप्रमाणे भरधाव वेगाने निष्काळजीपणे वाहन चालवून त्यात जास्तीचे लोक भरून कुठल्याही सार्वजनिक शांतता भंग होईल असे कृत्य करू नये. मोठ्या आवाजात गाणी लावू नये. अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यासाठी देऊ नये. पोलीस ठाणे हद्दीत आमच्यातर्फे नाकाबंदी लावण्यात येणार आहे. त्यात आम्ही अंमली पदार्थ सेवनाच्या कारवाया करणार आहोत. त्याचप्रमाणे अ, नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत करावे, आपल्या नवीन वर्ष हे सुखसमाधानाचे जावो यासाठी मी नाशिक जिल्हा पोलीस दलातर्फे माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर साहेब, श्री अनिकेत भारती साहेब तसेच S D P O Manmad Manmad Shri Bajirao Mahajan साहेब यांच्यातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.